पासष्ट गावच्या पाण्यासाठी दुष्काळग्रस्तांनी मेणबत्ती पेटवत दिला संघर्षाचा इशारा. SANGLI च्या जत तालुक्यातील पाणी प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे आणि पाणी प्रश्न आता पुन्हा पेटण्याच्या मार्गावर आहे. जत तालुक्यातील पूर्व भागातील गावागावात दुष्काळग्रस्तांकडून आंदोलन करण्यात येत आहे. जत तालुक्यातल्या संख या ठिकाणी पासष्ट गावांच्या पाण्यासाठी म्हैसाळ सिंचन योजनेचा पाणी देण्यात यावं, तसेच विस्तारित माहिती टेंडर प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी या मागणीसाठी कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. पाणी संघर्ष चळवळ समितीचे नेते तुकाराम बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली शहरांमध्ये दुष्काळग्रस्तांनी कॅन्डल मार्च काढत सरकारविरोधात संताप व्यक्त केला. तातडीने दुष्काळग्रस्तांच्या मागण्यांकडे लक्ष देऊन पाण्याचा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा कर्नाटकमध्ये जाण्यास पुन्हा भूमिका घेण्यास भाग पाडू नये असा इशारा देखील यावेळी संतप्त दुष्काळग्रस्तांनी दिलेला आहे.
नमस्कार. आज जत तालुका दुष्काळी तालुका आणि त्याच अनुषंगाने संख गावातील सर्व ग्रामस्थ, शेतकरी वर्ग, सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी, सर्व पक्षातील नेते मंडळी, त्याचबरोबर नवीन तरुण कार्यकर्ते या सर्वांनीच शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. आज संख गावामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला की जे म्हैसाळ योजनेचं पाणी जत तालुक्यामध्ये उपस्थित आहे ते पाणी आम्हाला सातत्यपूर्वक मिळावं. गेले अनेक वर्षे पाण्यापासून वंचित असणारा जत तालुका, त्याच अनुषंगाने संख हे मोठं प्रकल्प आहे, तरी देखील ह्या तलावामध्ये पाणी येणार, पाणी येणार, पाणी येणार ह्याच आशेने आम्ही सर्वजण आत्तापर्यंत बसलेलो आहोत. पाणी मिळणार ह्याच्यावरती गेले एकोणीसशे बासष्टपासून आमदार वगैरे झाले, खासदार झाले, अनेक नेते मंडळी झाले, पण जत तालुक्यामध्ये पाणी येण्याचं काही नाव काढत नाही. जवळच असणाऱ्या मायताळ कॅनलपासून जत, मंगळवेढा तालुका, सांगोला तालुका या भागामध्ये पाणी जाऊ शकते, पण जत पूर्व भागामधल्या लोकांना पाणी मिळत नाही, ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. आमच्या इथंच गेल्या वर्षी दोन हजार तेवीस बावीस दोन हजार बावीसमध्ये उदय सामंत साहेब आले. उदय सामंत साहेबांनी सांगितलं की एक दोन हजार चोवीस हे दिवस तुम्हाला अस्मरणीय असेल, अ म्हणजे त्याची कल्पना देखील करू शकणार नाही. एम I D C उपलब्ध होतील, बाकी मागील त्या भागामध्ये पाणी मिळेल, अशा विविध प्रश्नावर ते सांगितलं गेलं. पण जत तालुक्यामध्ये आत्ता बी ना एम I D C उपलब्ध झाली ना उदय सामंत साहेब आले. आम्हाला एक हजार तत्व विस्तारित म्हैसाळ योजना ही जत तालुक्यामध्ये मंजूर झाली. ज्यावेळेस आपल्या माध्यमातून आपण सातत्यपूर्वक बघतात, रात्री दीड वाजता माननीय मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा केली, तब्बल दीड तास चर्चा केल्यानंतर त्यावेळेस सांगितलं की जत तालुक्यामध्ये विस्तारित म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून आपल्याला आपली पान ताण जी आहे ती भागवली जाईल. पण आज परिस्थिती बघता एक वर्ष झाला, दोन वर्ष झाले, दुसरा वर्ष चालू झाला आहे, फक्त एक हजार कोटी मला वाटतं फक्त जतच्या पूर्व भागा म्हणजे पश्चिम भागामध्ये अजून पाणी येतं आहे. पण आमची मागणी काय आहे की जत पूर्व भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये पाणी जाऊ जाऊ शकतं त्या भागाचा सर्वे व्हावा, त्या भागामध्ये काम सुरू व्हावं, तेव्हा आम्हाला कुठेतरी समाधानकारक वाटेल. त्याचबरोबर जे म्हैसाळचं पाणी जत पूर्व भागामध्ये आलं आहे, दोन आता मी जेव्हा अंकली या ठिकाणी आमरण उपोषण केलं, त्यावेळेस लेखी पत्र दिलं की गुड्डापूर तलाव आणि संख तलाव त्याचबरोबर स ह्या तलावामध्ये पाणी सोडणार, पण आज दुसरा ते तिसऱ्या महिन्यात कुठल्याही पद्धतीची हालचाल निर्माण होत नाही आहे. अनेक नेते मंडळी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून रस्त्यावरती उतरतात, रास्ता रोको करतात, आंदोलन करतात. माणसं मेल्यानंतर तुम्ही आम्हाला हे पाणी देणार आहात का? किती वर्ष आम्हाला तुम्ही तरपडणार आहात? जेव्हा पाणी नसते तेव्हा तुम्ही सांगितलं असते की तुम्हाला म्हैसाळचं पाणी घोषित करतो, पाणी देतो, पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती, रक्त घ्या पण पाणी द्या, ही परिस्थिती आमची प्रत्येक महिन्याला आम्ही अभियान राबवतो आहे. गेल्या वेळेस बालगावमध्ये राबवलं, आता ह्या महिन्यात एक तारखेला आम्ही कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती रक्त घ्या पण पाणी द्या असं म्हणून कर्नाटकामध्ये जाण्याची आमची परिस्थिती मानसिकता आमची निर्माण झालेली आहे. कारण जर तुम्ही देत नसाल, प्रत्येक वेळेस सातत्यपूर्वक अन्याय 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 किती अन्याय सहन करायचा? जर पाणी उशाला आणि कोरड घशाला अशी जर परिस्थिती आमची निर्माण असेल तर सरकार हे जिवंत उठून मारण्याचा विचार दिसतोय. म्हणून हे सर्व तरुण मंडळ आता तरी ही सुरुवात झालेली आहे. आता हे संख गावामध्ये आत्ता मशाल पेटलेली आहे. आत्तापर्यंत संखगाव शांत होतं, पण संखगाव एकदा जर पेटलं तर ते विझवणं फार कठीण असणार आहे. ह्याचा उद्रेक फार वेगळ्या पद्धतीने होईल, याची सरकारने गांभीर्याने नोंद घ्यावी.
पाणी द्या.
पाणी आमच्या हक्काचं.
गेली पंच्याहत्तर वर्षे इथल्या राजकीय मंडळींनी मताच्या राजकारणासाठी आमच्या जत तालुक्यातील गोरगरीब जनतेला कायमस्वरूपी अंधारात ठेवलेलं आहे. घोषणेचे पाऊस पाडून आम्हाला कोणत्याही प्रकारचं पाणी न देता हे सहाव्या टप्प्याचं पाणी आपल्याला देतो आणि सहाव्या टप्प्याचं पाणी मिळाल्यानंतर जत तालुका सुजलाम सुफलाम होईल आणि इथले शेतकरी प्रगतशील शेतकरी होतील असे कायमस्वरूपी विषय मांडून प्रत्येक वेळी मतं घेऊन असं आम्हाला बोलता सांगितले. आणि त्यानंतर आम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये हबप तुकाराम बाबा महाराज यांच्यामार्फत यांनी माहिती अधिकारातून माहिती काढली. त्यानंतर आम्हाला समजलं की जत तालुक्याला आम्हाला पाणी शिल्लक नाही. सहाव्या टप्प्यात सहावा टप्पा जो आम्हाला पाणी मिळणार होता तो पाणीच आपल्याला उपलब्ध नाही देण्यासाठी यांनी उघडकीस आणल्यानंतर त्याच्यावर बऱ्यापैकी मिटिंग, मोर्चा, आंदोलने झाली. त्यानंतर महाविकास आघाडी सरकारने त्यावेळेला ते पाणी माननीय जयंत पाटील साहेबांनी सहा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिले. त्यानंतर माननीय राज्याचे मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री eknathshinde साहेब यांनी दोन हजार कोटी घोषणा मागील वर्षी दोन हजार तेवीसमध्ये बारा नोव्हेंबर बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी घोषणा झाली. घोषणा झाल्यानंतर टे टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली. टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नऊशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आमच्या जतला मिळाले आणि कामकाज सुरुवात झाली. कामकाजाचे दुसरा टप्पा आणि तिसरा टप्प्याचा क क्रमांक दोन क्रमांक तीनचा का क्रमांकासाठी अजून एक हजार कोटी मागणी आहे. त्या संदर्भात निधी उपलब्ध नाही आहे. निधी उपलब्ध नसून आणि सरकारमध्ये कोणत्याही आत्ता याच्यावरती प्रक्रिया विचार विचारधीन कोणत्याही नाही, त्यामुळे आम्ही आंदोलनात उतरलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी पार्टी असूनसुद्धा सर्व मते सर्वपक्षीय आणि तुकाराम बाबांच्या माध्यमातून आम्ही कायमस्वरूपी आंदोलन करत आहोत. आत्ता.
आज कमीत कमी चाळीस ते पन्नास गावात टँकरनं पाणी पुरवठा होत आहे आणि हा टँकरसुद्धा आज कुठं भरून घ्यायचं, टँकरलासुद्धा आज पाणी मिळेना असं परिस्थिती या पूर्व भागात झालेलं आहे. म्हणून आज आपण बाबांच्या मार्गदर्शनाखाली आज एक कॅन्डल मोर्चा काढलेला आहे. उद्या पाणी परिषद व शेतकरी मेळावा आयोजित केला आहे आणि या मेळाव्यात पुढच्या आम्ही या पाणीसाठी आंदोलनासाठी आम उद्याच्या या परिषदमध्ये आम्ही दिशा ठरवणार आहे आणि या पूर्व भागात पाणी मिळावं एवढंच अपेक्षा आहे. आणि आता फेब्रुवारी जानेवारी प पासूनच टँकर सुरू आहे आणि आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असं अजून कठीण परिस्थिती या गावाला होणार आहे, पूर्व भागाला होणार आहे. प्यायलासुद्धा पाणी मिळ आमच्या इथं नाही, म्हणून आम्ही या बाबांच्या मार्गदर्शनाखाली आपण या पाणीसाठी लढाई करणार आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.